यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नव्यानं अत्याधुनिक मॉड्युलर ऑपरेशन थिएटर तयार करण्यात आलं आहे. या थिएटरचं उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते झालं. जिल्हा वार्षिक योजनेच्या पंधरा कोटी रुपये निधीतून उभारण्यात आलेलं हे राज्यातील पहिलंच सर्व सुविधायुक्त थिएटर आहे.
वैद्यकीय महाविद्यालयात नव्याने तयार करण्यात आलेले मॉड्युलर थिएटर राज्यातील सर्वाधिक सुविधायुक्त व अत्याधुनिक साधनांनी सज्ज आहे. या थिएटरमध्ये होणाऱ्या शस्त्रक्रिया लाईव्ह पाहण्याची सुविधा आहे. शस्त्रक्रिया होत असताना तज्ज्ञांचे शस्त्रक्रियेबाबत मार्गदर्शन उपलब्ध होऊ शकते. विशेष म्हणजे शस्त्रक्रियेचे रेकॉर्डिंग करण्याची सोय आहे. अत्याधुनिक सुविधांसह शस्त्रक्रियेसाठी रोबो तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी केला जाणार आहे. पालकमंत्री संजय राठोड यांनी महाविद्यालयात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं जिल्हा वार्षिक योजनेतून पंधरा कोटी रुपयांची तरतूद थिएटरसाठी उपलब्ध करून दिली होती. आता थिएटर रुग्णसेवेत दाखल झालं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी निर्जंतुकीकरणाची प्रभावी यंत्रणा उभारण्यात आली आहे. उद्घाटनानंतर पालकमंत्री राठोड यांनी संपूर्ण थिएटरची पाहणी केली.